नमस्कार, आजचं बातमीपत्र तसेच आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या बातम्यांसाठी. आपल्या समोर भव्य असं तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. हे मंदिर इतिहासकालीन नावलौकिक आहे. या मंदिरामध्ये लाखोच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. दर्शनासाठी आलेले भाविक भक्त आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे, बोल भवानी मातेचा उदे उदे म्हणत आई तुळजाभवानीचे दर्शन घेत असतात.
प्रतिनिधी राहुल गुरव. आज आपण आलो आहोत तीर्थक्षेत्र तुळजाभवानी म्हणजे तुळजापूर या ठिकाणी आलो आहोत आणि आता नुकतेच हे छत्रपती संभाजीनगरवरून आपले या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. असं म्हणतात तुळजाभवानी या चरणी ठिकाणी आलेला माणूस किंवा दर्शनाला आलेला माणूस खोटं बोलत नाहीये. आजचा विषय फक्त एकच आहे, मराठा आरक्षण. आपण त्या मराठा आरक्षणाविषयी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम त्यांचं नाव घेऊया. नाव सांगा.
विजय कुलकर्णी.
नाव सांगा.
विशाल विजयराव कुलकर्णी.
हा, अं, कुठून आलात तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगर आलात. कशासाठी आलात तिथे?
दर्शनासाठी.
आपला विषय फक्त एकच आहे, मराठा आरक्षण. नेमकं त्याच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय असतील सांगा फक्त.
मिळालंच पाहिजे.
हम्म.
मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे.
पण ते सरकार म्हणतंय की जरा वेळ द्या आम्हाला.
वेळ तर आतापर्यंत पुष्कळ दिला.
आज तुम्हाला माहिती आहे माननीय जरांगे पाटील यांचं उपोषण किती झाली, कशी झाली, त्यांच्या मागं पाठीमागं लोक किती आहे, बरोबर आहे का? हे सर्व तुम्हाला पाठ आहे. आज त्यांचं टार्गेट काय, ते कुठं जाणार तुम्हाला माहिती आहे
मुंबईला.
मुंबईला जाणार आरक्षणामध्ये.
का बरं?
आरक्षणासाठी.
का बरं?
आरक्षणाबाबतीत जाणार ते, कारण हे सरकार मागापुढे बघताय, सारखं भूल थापा देत आहे, त्याच्यामुळं ते कंटाळे आता उपोषण करायला याला त्याला.
हा. हा. ताई मला सांगा, तुम्ही इतर पक्षाची माणसं असतील किंवा पुढारी असतील, खासदार असतील, मंत्रिमंडळामधलं सरकार असेल, ते म्हणतंय वेळ द्या, तुम्ही कुणाच्याही एकाच्या मागे जाऊ नका.
हिंसा होता परत अजून. हम्म.
आम्हाला वेळ दिला तर आम्ही त्याचं शहानिशा करू, पुरावे सादर करू, कोर्टात हजर करू आणि त्यातनं आरक्षण देऊ.
हम्म. हम्म.
तर इतर काही ठिकाणचे अं, ज्या ओबीसी समाजामधलं आहेत ते लोक काय म्हणतात माहिती आहे का, की इथून आरक्षण नको. काय म्हणता येईल तुम्हाला?
हम्म. मला असं म्हणता येईल की आता आजपर्यंत जे काय झालं आहे ते आता पाठीमागं त्यांनी काही बघितलं नाही.
हा हा
असं समजा आतापर्यंत त्यांनी आरक्षण दिलंय त्याच्या आता त्यांनी एवढं खोल गेलेत का?
हा बरोबर. हा नाही. हा हा
नाही गेले. मग आता मराठा आरक्षणाला का खोल जाता येते? मग का बरं देत नाहीये?
ते म्हणतात की टिकत नाही आरक्षण.
टिकत नाही कसं? आता सरकारवर आलं म्हणजे टिकायलाच पाहिजे ना, द्यायलाच पाहिजे ना,
ते म्हणतात की कोर्टात जर आम्ही सादर केलं तर ते टिकत नाही कोर्टात.
टिकायलाच पाहिजे ना. असं टिकाऊ आरक्षण आम्हाला पाहिजे.
नाही. हा, आज टिकाऊ आरक्षण पाहिजे, ते म्हणतात त्यासाठी अजून वेळ द्या म्हणते आम्हाला.
अजून वेळ नाही ना, आता भूल तापा दिल्या नाही का?
हा, असं कोणीही उठतंय ह्यातनं आरक्षण द्या, त्यातनं आरक्षण द्या असं म्हणतात ते.
आता नाही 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 ना, असं कुठे होईल का? मराठा समाज खूप भरपूर आहे, लाखोनी करोडोनी मराठा समाज आहे आणि सरकारने याच्यामध्ये दखल घेऊन त्यांना योग्य ते निर्णय दिलाच पाहिजे.
हम्म. ना मराठा समाज भरपूर आहे. अंतरवाली सराटीमध्ये ज्या ठिकाणी सभा झालती त्या ठिकाणी लाखो करोड लोक आलती, बरोबर आहे का?
हो हो, लाखो करोड आले होते. हो, बरोबर आहे.
मग ते सगळे म्हणतात की एवढा सगळा समाज जर ओबीसी मध्ये त्याला ढकलला गेला तर बाकीच्या लोकांना अन्याय होईल असं म्हणतात ते.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
नाही, सगळा निर्णय चारी बाजूने गव्हर्नमेंटने घ्यावा आणि त्याच्यातून त्यांनी आरक्षण द्यावं.
हा, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम्ही जे पुरावे दिलेत, काय तीस लाख, पन्नास लाख, साठ लाख असेल ते पुरावे दिलेत, ते आम्ही कोर्टात सादर करू, ते कोर्टात सादर केल्यानंतर टिकलं पाहिजे असं ते म्हणतात.
बरोबर आहे ठेवावं तर पाहिजेच ना.
हा, मग ते आता सध्याचे काय माजी मुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, ते काय म्हणतात की असं कुणाच्याही एकाच्या मागे जाऊ नका, जरा थोडं थांबा, वेळ द्या, जेणेकरून ते आम्हाला कायद्याच्या चौकटीत बसवता आलं पाहिजे.
नाही नाही, जे जरांगे पाटील जे आहेत ते कोणाच्या एकाच्या मागे जातच नाहीत ना, ते एकटेच चाललेत का स्वतः?
हा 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 नाही की त्याच्या पाठीमागे लोक आहे.
ते गव्हर्नमेंट लोक आहेत, बरोबर.
मग आता काल परवाचं विधान काय केलं अजितदादांनी की असं एकाच्या पाठीमागे जाऊ नका, तरुणांना सांगतो, युवतींना सांगतोय की असं करू नका, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. नाही नाही, ते एकाच्या मागं कुठं जात नाही, ते पूर्ण समाज त्यांच्या पाठीमागे आहे आणि ते गव्हर्नमेंटशी लढताय समजा आरक्षणाबाबत.
हम्म हम्म आता तुमच्या संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये उपोषण झाले असतील, त्या ठिकाणी तुमच्या आमदार असतील, खासदार, त्यांनी पाठिंबा दाखवला होता का?
हो. नाही नाही, एवढा पाठिंबा प्रतिक्रिया म्हणजे मिळालं पाहिजे बस नॉर्मल, पण असा ठोस पाठिंबा नाही ना.
त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या? मिळालं पाहिजे असं. हा हा नाही का? बरोबर. एक मिनिट. हा, अजून सांगा, तुम्हाला काय म्हणता येईल?
मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे
हा हा आर आरक्षण मिळालं पाहिजे, मग काय मिळालं पाहिजे सांगा मला.
मिळालं, कारण की
गव्हर्नमेंटमध्ये जॉब
गव्हर्मेंटमध्ये जॉब लाग लागतात, फॅसिलिटी मिळतात,
फॅसिलिटी समाज.
आत्महत्या करताय मुलं सगळे जास्त येतात.
आत्महत्या करताय मुलं, त्याच्यासाठी आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
म्हणजे ह्यांचा प्रश्न असा आहे की आरक्षण का मिळालं पाहिजे? शिक्षणासाठी मिळालं पाहिजे, त्यांना नोकरीसाठी मिळालं पाहिजे. आज तुम्ही बघत असाल मुली असतील किंवा मुलं असतील, एका टक्क्यापायी जर माणूस फेल झाला किंवा कमी पडला तर ते लोक आत्महत्या करतात.
हो, बऱ्याचशा मुलांना नोकऱ्या नाही आहे. हां, त्याच्यासाठी आरक्षण पाहिजे.
बरोबर आहे का? काय म्हणता येईल अजून? हा हा अजून काय म्हणता येईल तुम्हाला? बस का?
एवढं आरक्षण ही मिळायलाच पाहिजे, आत्महत्या ही रोखवायला पाहिजे सरकारने.
हा
जे लहान मुलं आहे समजा आतापर्यंत आई वडील त्यांच्या कष्टाने सो कष्टाने शिकवत आहे, झालं आणखीन स्वतः शेती मजुरी करताय, कष्ट करताय आणि ते मुलांना शिकवत आहे आणि मुलांना त्यांच्या नोकरी लागली नाही म्हणजे त्यांचं व्यर्थ गेलं की नाही, पूर्ण आयुष्य व्यर्थ गेलं की नाही त्यांचं.
हा बरोबर. हा हा बरोबर बरोबर. हा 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 नाही बरोबर बरोबर बरोबर.
मग याच्यावरती सरकारने विचार करून त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे.
ताईंनी उपस्थित एक मुद्दा चांगला मांडला की आज गोरगरीब शेतकरी असतील, आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या मुला मुलींना कारण त्याला पोटाचं आतडं तोडून किंवा रोज रोजगार रोजंदारी करून सुद्धा आपल्या मुलांना शिकवतात, तर तो जर मुलगा असेल किंवा मुलगी असेल एका टक्क्याने किंवा दोन टक्क्याने जर जात असेल तर त्या त्या माणसाचं दुःख हे कुणालाच कळणार नाही. त्यामुळे ते आताचा जो लाखोंचा प्रवास जो जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे मग तो निश्चित खरा असा बनावा लागेल. प्रतिनिधी राहुल गुरव. नमस्कार, प्रतिनिधी राहुल गुरव, तीर्थक्षेत्र तुळजापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. विषय आहे फक्त मराठा आरक्षण. चला तर मग
नमस्कार, माझं नाव गणेश सावंत.
हा.
मी कोल्हापूरमधून आलेलो आहे.
हम्म. इथं कशाला झालं तुम्ही?
इथे दर्शनासाठी आलो होतो.
आपला विषय फक्त मराठा आरक्षण, त्याच्याबद्दल काय म्हणता येईल?
त्या मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे आहे, कारण मराठ्यांच्यातले जे मुलांचे संघर्ष बघता तर जे मुलांचे मार्क समजा मराठ्यांच्या मुलांना एक नव्वद मार्क आहे, बाकीच्यांना साठ सत्तर असलेले ते पुढे चाललेले आहेत.
हम्म. हा हा हा.
आणि मराठ्यांचे नव्वद जरी असून नव्वद, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव असे मार्क असून पण त्यांना जे त्यांची कष्ट केलेलं आहे त्यांना फळ मिळेना त्या कष्टाचं. त्यामुळे त्यांचं जे मेहनतीला कष्ट फळ मिळण्यासाठी मराठ्यांना आरक्षण मिळालं.
मुद्दा तुमचा एकदम बरोबर आहे. तुमच्या गावाचं ठिकाण कुठं?
मी चौकात कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये
बर, अं, त्या ठिकाणचे आमदार कोण? आमदाराचा पाठिंबा आहे का? खासदार कोण, त्यांचा पाठिंबा आहे?
आमच्या इथे आमदार राजूबाबा आवळे आहे आणि खासदार धैर्यशील माने.
हम्म.
धैर्यशील माने पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे का?
कुठलाही आमदार खासदार पाठिंबा देत नाही नाही.
पाठिंबा असं एवढा जाहीर पाठिंबा दिलेला नाही कोणी.
हा,
हा हा
हां, राजकीय वळण म्हणजे प्रत्येकजण आपल्या पक्षाला सांभाळत आहे असं म्हणलं तर.
बरोबर. आताच सरकार असेल किंवा पाठीमागचं असेल किंवा शिंदेचं सरकार असेल, हे काय म्हणतंय की आम्हाला वेळ पाहिजे. तर तुमचं काय त्याच्यावर काय मत आहे?
वेळ आता भरपूर वेळ दिलेला आहे आतापर्यंत.
हम्म.
त्यांनी तारीख सांगत आहेत आणि आपण वेळ देत आहे त्यांना तेवढा वेळ.
बरोबर. आणि
प्रत्येक वेळी तारीख तारीख देत राहिलं तर आतापर्यंत मग असे प्रत्येक जण नेतृत्व येणार आणि तसंच जाणार मग.
माननीय जरांगे पाटील आता म्हणतात की वेळ नाही, आता मुंबईला निघायचं, त्यात तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, बरोबर आहे. त्यांनी दोन तीन वेळा टाइम देऊन बघितलेला आहे सरकारला, तरी म्हणजे सरकारने त्यांचं पण ऐकून घेऊन त्यांना निर्णय द्यायला पाहिजे होता.
हा हा.
पण आतापर्यंत त्यांनी निर्णय दिला त्यामुळे त्यामुळे जरांगे पाटलांचं जे आता वाक्य आहे ते बरोबर आहे.
तुमच्या भागातील, तुमच्या शहरातील, तुमच्या गावातील लोक माननीय जरांगे पाटलासोबत आहेत का जाणारे?
हो आहेत, भरपूर आहे.
हम्म. काय तयारी केली?
तयारी काय आता जाय गाडी घेऊन जायचं डायरेक्ट.
काय काय केली तयारी?
आम्ही गावात मोर्चा काढलेला आणि गावामध्ये जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमदार, खासदार आणि राजकीय कुठल्याही नेतृत्वाला आत एंट्री नाही.
अरे वा, बरं. ती बोर्ड काढून टाका म्हणतात ती.
आम्ही बोर्ड काढलाच नाही अजून.
हा.
चौकामध्ये कधी पण आलं तर बोर्ड तुम्हाला दिसेल.
बोर्ड काढला नाही का ते आतमध्ये तुम्हाला येऊ देतील का?
पण
आमदार खासदार येतील गावात?
येतच नाही.
हा.
मेन म्हणजे खासदार आमच्या निवडून आल्यापासून गावात पण आला नाही.
हा. पाठिंबा कसला हो?
त्यामुळे आता याचा विषय नाही.
हा,
पाठिंबा नाहीच आहे कोणाचा.
तुम्हाला तेच म्हटलं ना, खासदार
तुम्ही एकाच गावात आहे ना?
हो.
ते म्हणतात पाठिंबा नाही, तुम्ही म्हणता पाठिंबा आहे.
नाही नाही, मी म्हणतोय खासदारांचा
नाही नाही नाहीच म्हणते त्यांनी. मराठा
आमदारांचा मराठा
आमदारांचा पाठिंबा नाही.
आरक्षणसाठी असा कुणाचा
प्रत्येकजण आपला
आरक्षणाला पाठिंबा नाही.
मराठा आरक्षणला पाठिंबा नाही
पक्ष बघत आहे.
बर बर बर.
आहे.
पण गावातल्या माणसांनी रॅली काढून एकजूट होऊन
एक थोडक्यात सांगा, आरक्षण कशासाठी हवं आणि का हवं?
आरक्षण जे कष्ट केले त्यासाठी फळ मिळण्यासाठी आरक्षण पाहिजे.
कष्टफळ दुसरं काहीतरी सांगा हो.
मग काय
कष्टफळ नाही, कारण सांगा फक्त, आरक्षण कशासाठी पाहिजे?
शाळेबद्दल प्रगती.
प्रगती होणार.
थांबा एक मिनिट. येतो तिकडे, थांबा एक मिनिट.
हा तेच ना, प्रगती व्हायला पाहिजे. म्हणजे कशी जे जे मेहनत करायला त्यांना फळ मिळालं, हेच मेन कारण हेच आहे ना. आता बाकी काय आहे मग
कारण आहे का? एक मिनिट पुढे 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 नाव सांगा.
पाठीमागे जरासं पाठीमागे.
आधी.
राहणार
बरं, काय करता तुम्ही?
मी हायस्कूलवरती.
आता उत्तर देता आरक्षण का हवं?
आरक्षण हे सर्व क्षेत्रात समानता यावी म्हणून हवे, कारण शैक्षणिक क्षेत्रात जर का आपण विचार केला तर मराठ्यांच्या मुलां मुलांना इतर दुसऱ्या दुसऱ्या जे आहेत कास्ट, म्हणजे for example O B C, S C, N T C या मुलांना ओपनवाल्यांच्या मुलांच्यापेक्षा कमी मार्क असतात आणि ओपन ओपनच्या मुलांना जास्त मार्क असतात.
बरोबर. हा, राईट. हा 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 बरोबर. हा हा बरोबर. हा
तर या या तुलना तुलना होऊन ओपनची मुलं आपले भरपूर कष्ट करून रात्रंदिवस मेहनत करून ही मुलं कमीच पडतात आणि कालांतराने त्यांच्या मनाचे खचीकरण होतात व ती बेरोजगारी राहतात.
हा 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 हा
मग ही बेरोजगारी प्रमाण वाढत आहे आणि ह्या अशाच प्रमाणे आपला भारत विकसित बनायचा असेल तर मराठ्यांना आरक्षण देऊन आपला भारत विकसित असेल तर मला असं वाटते की त्या साठ सत्तरवाला जो चेअरवरती बसण्यापेक्षा नव्वद पर्सेंटवाला जर का चेअरवरती बसेल तर खरोखरच भारत विकसित होईल.
एकदम पॉईंट बरोबर. हा हा हम्म हम्म हम्म
फॉर एक्झाम्पल आता समजा की गव्हर्नमेंट एखादी जागा आहे की वनक्षेत्र वनक्षेत्र विभागामध्ये साठवाला एस सी वाला बसला, एन टी सी वाला बसला आणि जर तिथं रात्रंदिवस अभ्यास करून नव्वदवाला जर का बसत नसेल, हा ही मोठी शोकांतिका आहे.
हा बरोबर. हा हा ही मोठी शॉकिंग आहे. हम्म
त्यामुळं आमच्या गावातून पण जरांगे पाटलांना प्रतिसाद आहे आणि ते जे पाऊल उचलणार आहेत त्यांच्यासोबतच आमचे त्यांच्या पाठोपाठ किंवा त्यांच्यासोबतच आमचे पाऊल असणार आहे.
हम्म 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 हा बरोबर बरोबर. शेवटचा प्रश्न एक सांगा फक्त की तुमच्या गावात अशी काही विद्यार्थी किंवा अशी काही मुलं आहेत का की ज्यांना टक्केवारी पाहिजे नोकरी मिळाली नाही अंदाजे?
हो, भरपूर आहे.
हम्म
एक साधा एक्झाम्पल म्हणजे आमच्या गावात बघायचं जवळपास पस्तीस मुले मराठ्यांची पस्तीस मुले मराठ्यांची एज असून पण बिन लग्नाची राहिलेले आहेत, कारण का मुलींच्या वाढ म्हणजे वाढत्या मागण्या राहिलेल्या आहेत.
हम्म हा हा मागणी. हा बरोबर. हा
प्रत्येक मुलगी म्हणते की सरकारी नोकरी पाहिजे.
सरकारी नोकरी दोन हजार सहा पासून एकही भरती केलेली नाही.
हा, भर भरती चालू आहे, आता पण भरती चालू आहेच ना, आता परवा पण रिझल्ट लागला.
हा स्थगिती आणली की त्याच्यावर स्थगिती आणली की
हा, स्थगिती जरी आणली तर त्याच्या आधी पण म्हणजे अभ्यास करून सुद्धा मुलं कमीच पडत होती आणि मुलींच्या मागण्या वाढत आहेत, पण मुला मुलं कष्ट करून सुद्धा बेरोजगारी राहत आहेत.
हा हा बरोबर. हा बरोबर. हा हा बरोबर आहे.
त्यामुळं भरपूर प्रमाणात मुलांचा पण पाठिंबा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं.
धन्यवाद, मस्त माहिती दिली. या इकडे पुढे. नाव सांगा.
मंदाकिनी सावंत.
मराठा आरक्षण थोडक्यात माहिती सांगा तुम्ही, का हवं, कशासाठी हवं? मराठा आरक्षणाविषयी माहिती थोडक्यात, का आणि कशासाठी हवं? जशी हिने सांगितलं तशी माहिती सांगा, वेगळी सांगा फक्त की लोकांना कळलं पाहिजे की आरक्षण कशासाठी हवं.
आरक्षण प्रगती होण्यासाठी हवंच की.
हा, आर आरक्षण दिली की प्रगती होती का?
होणार की हो, थोडी थोडी का होईना होणार की.
कशी सांगा की, सांगा सांगा कशी सांगा, म्हणजे मला बी कळलं आणि इतर लोकांना बी कळलं, सांगा कशी
त्यांनी सांगितल्याप्रमाणे नव्वद टक्केवाली मुलं मागं राहतात,
कशी. हा हा असं सांगा की.
मग साठ टक्केवाले पुढे जातात म्हणल्यावर अं, प्रगती कशी होणार?
नाही नाही बरोबर आहे.
मराठा आपलं आरक्षण नसल्यामुळे ते दुसरे कास्टचे मुलं जी पुढे जातात मग त्यात मी अकाउंट
हम्म. तुम्ही काम काय करता ताई? असं आहे का? अं, आता सध्या जी जॉबला मुलं लागणार आहेत त्यांना एक टक्का जास्त कधी एक टक्का कमी पडतो, बरोबर आहे? ती लोक ती मुलं मुली आत्महत्या करतात, त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणता येईल?
आत्महत्या करून त्याचं निधन कसं होणार? आत्महत्या करणं हे चुकीचंच आहे,
हा, मग आताची मुलं झालं मुली झालं काय करतात माहिती आहे का? जे आशा म्हणा किंवा मला सांगा यशाच्या पायरीपर्यंत जाणार, बरोबर आहे? एक टक्का कमी पडलं म्हणून आत्महत्या करणं हे हा, त्याच्याबद्दल काय संदेश द्याल तुम्ही?
चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. त्याला लढलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, असं
हा, जसं आता आताच्या मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील लढतात तसं लढलं पाहिजे.
अरे ते बंद झाले का काय?
लढलं पाहिजे. ते ते निधन नाहीच त्याचं.
अजून काय म्हणता येईल? हम्म या की इकडे एक मिनिट. अजून काही सहकार्य आपल्यासोबत त्यांच्या, या इकडे या. हम्म बोला.
आरक्षण हे मराठ्यांना मिळालंच पाहिजे, कारण आमच्या मराठ्यांच्या मुलांचं भविष्य त्याच्यावर अवलंबून आहे.
हा हा हम्म तुमच्या गावात तुमच्या भागात
आमच्या मुलांना पंच्याऐंशी टक्के मार्क असून सुद्धा डिग्री पूर्ण होऊन पण मुलग्याला माझ्या नोकरी नाही आहे.
हा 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 हा
आता जवळजवळ वर्षभर बेंगलोरमध्ये नोकरीसाठी थांबला, मिळाले नाही, शेवटी आला आणि आता दुसरीकडे काम करायला आहे.
बर. हम्म हम्म तुमचं गाव कुठलं?
मग असं का कोल्हापूर
तुमच्या कोल्हापूरमध्ये काय कुणबी दाखले सापडले
तर सापडलीत की
असं आहे का? मग आरक्षण तुम्हाला जे द्यायचं आहे मग ते सरकार म्हणते थोडं थांबा आम्ही देऊ म्हणते, अजून थोडा टाइम लागेल.
असं नाही. आता आम्हाला पाहिजे, आता आम्ही थांबणार नाही.
किती दिवस थांबणार?
आमची सहनशीलता संपलेली आहे.
मग माननीय मनोज जरांगे पाटील म्हणतात हा
आम्ही घरदार पूर्ण परिवार सगळी सहकुटुंब आमचं काय पण हो, पण आम्ही त्या मोर्चेत उतरणार.
बर बर बर
आमचं काय पण होऊ दे, पण आम्ही आता सोडणार नाही.
हा हा
आमचा हक्क आम्ही सोडणार नाही. आम्हाला आमच्या मुलांना त्याची गरज आहे आणि आमचा हक्क आम्ही मिळवणारच.
हा म्हणजे आरक्षण केल्याशिवाय माघारी येणार नाही म्हणायचं.
माघारी नाही, काही पण होऊ दे आमचं, आमच्या पोरांच्यासाठी, आमच्या पुढच्या पिढीसाठी आता आम्ही झाशीची राणी होऊन आमचा हक्क आम्ही घेणारच, हे आमचं ठरलेलं आहे.
हा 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 बरोबर. ते सरकार काय म्हणतंय, तुमचे कुणबी दाखले सापडलेत खरे, त्याला अजून थोडा टाइम आहे म्हणते, ते कोर्टात सादर झालं.
टाइम नाही आहे, ते वेळ काढून न्यायला लागलेत फक्त, टाइम वगैरे काय नाही.
हा
भरपूर टाइम दिला पाहिजे.
तुम्ही समान कायदा करा, राहू दे आम्हाला आरक्षण द्यायचंच, तुम्ही सर्वांना समान कायदा करा.
हा हा
जो मुलगा हुशार असेल त्याची प्रगती होईल, जो ड असेल तर राहील पाठीबाजू.
हम्म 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 हम्म
तुम्ही समान कायदा करा, चालेल आम्हाला. पण आता आम्ही थांबणार नाही. आम्ही कुठलीही सरकारची गोष्ट ऐकणार नाही, काय नाही.
हम्म.
आम्ही भरपूर त्यांना वेळ दिला, आता आम्ही नाही थांबणार.
तर बघितलं, तुळजापूर या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या कोल्हापूरहून यांच्या प्रतिक्रिया तुम्ही बघितल्या. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news. Tuljapur या तीर्थ तुळजापूर या तीर्थ ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणून लोक भाविक भक्त दर्शनासाठी येतात आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग नाव सांगा.
रणजित मेंढे,
हा, कुठून, गाव कुठलं?
मंगळवेढा.
हा, आपला पहिला प्रश्न आहे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाविषयी नेमकं तुमचं मत काय मला सांगा.
मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे, कारण मरा मराठा आरक्षण चांगला स्कोर येऊन पण त्यांना हक्काचं आरक्षण असताना त्यांना आरक्षण मिळत नाही.
हा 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 बरोबर.
त्यांचं हक्काचं आरक्षण आहे ना, ते आरक्षण मिळालंच पाहिजे.
गाव तुमचं कुठलं?
मंगळवेढा
मंगळवेढ्यामध्ये अं, मराठा कुणबी अशा नोंदी निघाल्यात निघाल्यात तुमच्या?
हा निघाले, चालू आहे, काम चालू आहे.
हा, तुमच्या मंगळवेढ्याचा आमदार खासदार यांचा पाठिंबा आहे का?
हो, पाठिंबा आहे त्यांचा.
हा
त्यांनी आता आमदारांनी, आमदार साहेबांनी मराठा कुणबी प्रमाणपत्र पण दिले.
हा बरं बरं बरं. मला एक सांगा की मराठा आरक्षण कशासाठी हवं तुम्हाला?
मराठा आरक्षण प्रत्येक गोष्टी जाऊ ना, क्वालिटी असून पण लोकांना ते मिळत नाही.
हा हा कशासाठी हवं मराठा आरक्षण मला सांगा.
आता मराठा आरक्षण लोक लोकांची परिस्थिती पहिल्या वेळी लोक जमीनदार होते, पण आता त्यांची पर पर दोनाचे चार, चाराचे आठ होत गेले, त्यांच्यात विभागणी होत गेले ना, त्यामुळे मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे.
हा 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 बरोबर.
कारण पहिले जी परिस्थिती होती ती आता नाही.
मराठा आरक्षण दिल्यानंतर काय होईल सांगा पण.
मराठा आरक्षण दिल्यामुळे मराठा मराठा सम समाजाची जे बेकार आहेत त्यांचं प्रमाण कमी होईल आणि लोक सुशिक्षित सुशिक्षित होतील, त्यांच्या पिढ्यान पिढ्या सुधारतील.
हा हम्म
जे मागास आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत, क्वालिटी असून पण त्यांना शिक्षण क्षेत्रात म्हणा, नोकरीत म्हणा प्राधान्य मिळत नाही, ते प्राधान्य मिळेल.
हम्म. आता श्री मनोज जरांगे पाटील जे म्हणतात एक तारखेला मुंबईला जाणार की नाही जाणार?
मुंबई शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के. आम्ही आंतरवाली सराटीला पण गेलतो.
हा
आम्ही आमच्या गावामध्ये कंटिन्यू धरणे आंदोलन केलं, कंटिन्यू आम्ही बसलो होतो सगळेजण.
मनोज जरांगे पाटील यांच्या तिकडे तुम्ही जाणार मुंबईला?
हो हो, शंभर टक्के जाणार, शंभर टक्के जाणार, आम्ही दोघं पण जाणार,
नवीन लग्न झालं की तुमचं? हा अरे वा, बर. ऐकलं का, मराठा समाजासाठी दोघंही दाम्पत्य तिकडे जाणार.
शंभर टक्के जाणार.
मला अजून एक प्रश्न सांगा, आता तुमच्या गावातील किंवा तुमच्या भागातील लोकांचा पाठिंबा कसा आहे मनोज जरांगे पाटील?
हो, आम आमचा आम्ही प्र पहिले पहिले गावबंदीच केली आम्ही यांना प्रत्येक ना लोकांना, म्हणजे पुढाऱ्यांना आम्ही गावात येऊ दिलं नव्हतं.
ते बोर्ड काढून टाका म्हणतात ते.
नाही, आम्ही अजून बोर्ड काढले नाही, बोर्ड नाही.
हा असं सातबारा काय कुणाचा नाही म्हणते ते, ते बोर्ड काढून टाका तुम्ही.
सातबारा कोणाच कोणाचाच नाही, ते बोर्ड कशासाठी ठेवायचे? सातबारा कोणाचाच नाही ना, जनतेचा सातबारा आहे ना. तो जे लोकांना जे अन्याय होते त्याच्यावर आवाज उठवलाच पाहिजे.
हा बरोबर बरोबर.
एक सामान्य कार्यकर्ता लोक आमच्यासाठी झटतोय, हे आम्हाला अभिमानाची बाब आहे.
हा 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 बरं बरं बरं. अजून प्रतिक्रिया आपण घेऊ. नाव सांगा, काय वाटतं मराठा आरक्षण तुम्हाला मिळालं पाहिजे की नाही मिळालं पाहिजे?
रुपाली सूर्यवंशी. मिळालंच पाहिजे, कारण की जे क्वालिटीचं जे विद्यार्थी आहेत त्यांची क्वालिटी हे दबली जाते, कारण की जे ज्यांना ज्यांच्याकडे क्वालिटी नाही त्यांचे निवड होऊन त्यां त्यांचे सिलेक्शन होते.
हा हा बर.
त्यामुळे ज्यांच्याकडे क्वालिटी आहे त्यांना आरक्षण त्यांना आरक्षण भेटलं.
काय होतंय ताई माहिती आहे का, ते म्हणतात की थोडा वेळ द्या, आताच आरक्षण देताना ना टाइम लागेल म्हणतात. काय मग टाइम आहे का तुमच्याकडे?
बरेच दिवस झाले की ते टाइमच घेत आहेत,
ते म्हणतात की तुमचे कुणबी दाखले जे मिळालेत ते कोर्टात सादर करतो, ते टिकलं पाहिजे, तुम्हाला असं वरच्यावर आरक्षण देता येत नाही म्हणतात ते. त्याचं काय मग?
त्यांनी लवकरात लवकर आरक्षण देण्याचा प्रयत्न करावा.
मग प्रयत्न आमचा चालू, प्रयत्न करतोच म्हणतात ते.
फक्त तुमच्या म्हणण्यानुसार होणार नाही लवकर, आम्हाला वेळ लागेल.
जेवढा आतापर्यंत टाइम घेतलाय तो पुरेसा आहे.
हा हा हा
आरक्षण द्यावं.
वीस तारखेला तुम्ही जाणार आहे तिकडे.
हो हो जाणार.
हम्म. तुमच्या गावातील पाठिंबा कसा आहे?
शंभर टक्के आमच्या गावात, आमच्या गावात शंभर टक्के.
मला एक सांगा, ते काय म्हणतात माहिती आहे का, आरक्षण आम्ही देऊ, अजून थोडा वेळ लागेल, असं होत नसतं की तुम्ही बसलात, तुम्ही मागितलं, आम्ही देऊ.
त्यांना किती वेळ दिला त्यांना?
हा
म- पाठीमागे एक महिना दिला, एक महिना दिला, नंतर एक महिना महिना दिला.
हा
त्यांनी ती संचारबंदी पण जाहीर केली.
हम्म
मग ते त्यांच्या हातात सरकार आहे म्हणून ते चुकीच करतात ना.
हा हा
ज्यावेळी ते विरोधात होते त्यावेळी म्हणत होते आम्हाला सत्ता द्या, तुम्हाला अं, आरक्षण देतो. आता सत्ता असून तुम्ही आरक्षण देत नाही.
आता फक्त त्यांचं काय मत आहे माहिती आहे का, शेवट शेवट लयत आलं तर आम्ही आरक्षण देऊ आणि आमचं सरकार देणार, आम्ही छत्रपती शिवरायाची शपथ घेतो, हा आम्ही आरक्षण देणार, फक्त तुमच्या म्हणण्यानुसार नाही, त्याला थोडा वेळ लागेल.
शपथ घेतली त्यांनी. नाही वेळ नाही, वेळ किती द्यायचा? वेळ तुम्हाला भरपूर दिला आतापर्यंत, आता नाही वेळ.
गाव कुठलं तुमचं प्रॉपर?
प्रॉपर इंडिव्हिज्युअल मंगळवेढा तालुका.
बघितलं का, आपण यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकून घेतल्या. प्रत्येक इथं जे लोक आलेत त्यांच्या प्रतिक्रिया ह्याच आहेत की आरक्षण दिलंच पाहिजे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.